आपण दिवाळीनंतरच्या जादा तासामध्ये पहिल्यांदा सांख्यिकी या प्रकरणामध्ये मध्य आपण काल बघितला, आज आपण मध्यक बघतोय. ही वर्गीकृत पद्धतीमध्ये मध्यक काढण्याची पद्धत आहे. हे दिलेलं उदाहरण आहे. या उदाहरणामध्ये विद्यार्थ्यांना मिळालेले गुण आणि विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे. याच्यामध्ये 0 ते 20, 20 ते 40 याप्रमाणे 100 पर्यंत आहेत आणि त्यांची वारंवारता पण दिलेली आहे. आता दिलेल्या माहितीवरून आपण वारंवारता सारणी बनवतो. याच्यामध्ये वर्ग पहिल्यांदा लिहितो आपण, त्याच्यानंतर वारंवारता आणि या ठिकाणी संचित वारंवारता लिहिलेली आहे, ती पेक्षा कमी आहे. वर्ग जे आहेत ते 0 ते 20, 20 ते 40 याप्रमाणे आहेत. याचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की ते 100 पर्यंत आहेत. म्हणजे या ठिकाणी 40 ते 60 या ठिकाणी हा जो आपल्याला गट दिलेला आहे, हा गट आपण त्या ठिकाणी वर्गांतर म्हणून घेऊ शकतो. या ठिकाणी वारंवारता लिहिलेली आहे आणि संचित वारंवारता पण लिहिलेली आहे. संचित वारंवारता पेक्षा कमी याचा अर्थ असा आहे की आपण वरून खाली बेरीज करत येतो. पहिली वारंवारता 4 आहे, दुसरी वारंवारता त्याच्यामध्ये आपण मिळवलेली आहे 20, म्हणजे 20 आणि 4 24 झाले, 24 मध्ये 30 मिळवलेले आहे म्हणजे 54 झाली. या पद्धतीने आपण या ठिकाणी या संचित वारंवारतेची जी बेरीज आली ती आपली बेरीज किती आली? 100 आली. आता प्रत्यक्षात मध्यक काढण्यासाठी आपण सूत्राचा कुठला उपयोग करतो ते महत्वाचं आहे. तर या ठिकाणी मध्यक काढण्यासाठीचं सूत्र आहे एल अधिक ब्रॅकेट कंसामध्ये एन भागिले 2 वजा CF भागिले F कंस पूर्ण गुणिले H. आता या शब्दांचा अर्थ आपल्याला माहित पाहिजे की एल म्हणजे काय, तर मध्यक वर्गाची खालची सीमा. तर या ठिकाणी आपण कुठला मध्यक वर्ग सिलेक्ट केलेला आहे? बरोबर, 40 ते 60, आणि याची खालची मर्यादा म्हणजे 40 आहे आणि वरची मर्यादा म्हणजे 60. तर आपण खालची मर्यादा त्याची किती घेतलेली आहे? एल ची 40. एच म्हणजे काय? मध्यक वर्गाचे वर्गांतर. नेमकं वर्गांतर म्हणजे काय, तर 0 ते 20, 20 ते 40 या प्रत्येकामध्ये फरक कितीचा आहे? 20चा. म्हणजे याचा अर्थ एच वर्गांतर किती आहे? 20. CF याचा अर्थ आहे कोइफिशियंट म्हणतो आपण त्याला, मध्यक वर्गाच्या आधीच्या वर्गाची वारंवारता. आता या ठिकाणी मध्यक वर्ग घेतलाय आपण 40 ते 60, त्याची वारंवारता आहे 30 आणि त्याच्या वारंवारतेच्या आधीच्या वर्गाची म्हणजे आपण इथे किती आहे? 24. म्हणून CF मध्यक वर्गाच्या आधीच्या वर्गाची जी वारंवारता आहे ती 24 आली. आणि F म्हणजे काय आहे, तर मध्यक वर्गाची वारंवारता. मध्यक वर्ग काय आहे आपला? 40 ते 60, त्याची वारंवारता किती आहे? 30. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला L म्हणजे काय, H म्हणजे काय, CF म्हणजे काय आणि F म्हणजे काय माहित झालं. आता N म्हणजे काय, तर एकूण वारंवारता.
तर त्याची एकूण वारंवारता किती आली आपली? 100. लक्षात आलं? आता प्रत्यक्ष सूत्रामध्ये वापरत असताना आपण काय करतो? एन भागिले 2 असं वापरतो. आता इथं आपण प्रत्यक्ष गणितामध्ये बघू. इथं आपण मध्यक बरोबर सूत्र लिहिलेलं आहे, एल अधिक ब्रॅकेट कंसामध्ये एन भागिले 2 वजा CF भागिले एफ कंस पूर्ण गुणिले एच. किंमत टाकलेली आहे. एल म्हणजे 40, एन भागिले 2 म्हणजे 100 भागिले 2 वजा CF coefficient 24 भागिले एफ म्हणजे किती आहे? 30, कंस पूर्ण गुणिले एच म्हणजे वर्गांतर 20. आता आपण सोडवत असताना कसं सोडवतो? तर पहिल्यांदा आपण कंस सोडवतो. मग कंसामध्ये एन भागिले 2 म्हणजे 100 भागिले 2 किती आलं? 50. 50 वजा 24 भागिले 30. 50 वजा 24 म्हणजे 26 भागिले 30 कंसाला गुणिले 20 आहे. आता हे जे कंसाच्या बाहेर 20 आहे ते आपण कंस काढून टाकला, 40 अधिक 26 गुणिले 20 भागिले 30. आता हे सोडवल्यानंतर इथं पूर्णांकयुक्त अपूर्णांक तयार झाला. 17 पूर्ण आहे म्हणून 40 अधिक 17 गुणिले 1/3. हे पूर्ण संख्या जी आहे ती आपण 40 मध्ये मिळवली. 40 अधिक 17 किती आलं? 57 गुणिले 1/3. म्हणजेच या दिलेल्या गणिताचा जो मध्यक आला तो मध्यक किती आला? 57 1/3, म्हणजे 57.1/3 असं आपण त्याला म्हणतो. तर या ठिकाणी ही मध्यक काढण्याची पद्धत आहे. समजलं का सगळ्यांना?
समजलं.